मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण 3000 मराठी शब्द पाहतोय. तसंच त्याला इंग्लिशमध्ये कोणकोणते शब्द आहेत, त्यांचं वाचन कशा प्रकारे करायचं हे व्यवस्थितपणे समजून घेतोय. मित्रांनो, याच्यानंतर लगेचच तुम्हाला 3000 वर्बसुद्धा याच पद्धतीने पाहायला भेटतील. तसंच 6 महिन्याचा स्पोकन इंग्लिश कोर्स म्हणजेच त्याच्यावरती आपल्याला 180 व्हिडिओज आपण अतिशय बारकाईने आणि प्रत्येकाला समजेल अशा भाषेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतोय. 3 व्हिडिओज आपण त्या ठिकाणी समोर येऊन शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे कॅमेऱ्यासमोर. आता आपण या पद्धतीनं म्हणजे या बोर्डवरतीच तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतोय. तर लवकरच तुम्हाला ही सिरीजसुद्धा पाहायला भेटणार आहे या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला, काय अडचण असेल कमेंटमध्ये सांगत चला. तसंच मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. बघा मित्रांनो, सुरुवात करूया. आजचा आपला पार्ट 9 आहे. याच्यामध्ये आपण 450पर्यंत शब्द पाहणार आहोत. बघा, याच्यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावा, त्या ठिकाणी तुम्हाला 8 पार्ट पहिले पाहायला भेटतील. बघा मित्रांनो, आजचा 401 नंबरचा शब्द आहे पाऊल. काय आहे? पाऊल, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फूट स्टेप किंवा स्टेप असं म्हणतो. बघा, पाऊल त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? फूट स्टेप किंवा स्टेप, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे मित्रांनो बोट. याला इंग्लिशमध्ये आपण फिंगर किंवा टो असं म्हणतो. बघा, हाताचं बोट आणि पायाचं बोट, ठीक आहे, फिंगर किंवा टो. पुढे बघा मित्रांनो, पुढचा शब्द आहे मनगट, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रिस्ट असं म्हणतो. मनगट ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? रिस्ट. पुढचा शब्द आहे बघा खांदा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण शोल्डर असं म्हणतो. खांदा इंग्लिशमध्ये काय म्हणतो त्याला? शोल्डर. पुढचा शब्द आहे बघा पोट, ज्याला इंग्लिशमध्ये आपण स्टमक किंवा बेली असं म्हणतो. बघा पोट, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? स्टमक किंवा बेली. पुढे बघा, पुढचा शब्द आहे छाती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण चेस्ट असं म्हणतो. छाती त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? चेस्ट. पुढचा शब्द आहे पाठ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण बॅक असं म्हणतो. पाठ त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? बॅक. पुढचा शब्द आहे बघा कंबर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण वेस्ट असं म्हणतो. बघा कंबर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? वेस्ट. बघा या ठिकाणी लक्षात ठेवा, वेस्ट म्हणजे एक दिशा होते, पण या ठिकाणी स्पेलिंगमध्ये बदल आहे बघा. म्हणजे कंबर ज्यावेळेस त्याला वेस्ट असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये त्यावेळेस त्याची स्पेलिंग अशा प्रकारे आहे. आणि दिशा म्हणजे कुठली दिशा? पश्चिम दिशा, त्याला पण वेस्ट असं म्हटलं जातं. तर त्या ठिकाणी पण स्पेलिंगमध्ये दोन्हीचा फरक आहे, ते लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे गुडघा, ज्याला नी असं म्हटलं जातं. के सायलेंट ठेवायचा या ठिकाणी. गुडघा म्हणजेच काय? नी, NEE. पुढे बघा, पुढचा शब्द आहे गोट्या, ज्याला इंग्लिशमध्ये आपण अँकल असं म्हणतो. गोट्या त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? अँकल.
पुढे बघा, पुढचा शब्द आहे नख, ज्याला इंग्लिशमध्ये आपण नेल असं म्हणतो. नख काय म्हटलं जातं त्याला? नेल. पुढे आहे बघा पुढचा शब्द रक्त, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ब्लड असं म्हणतो. रक्त त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ब्लड. पुढचा शब्द आहे हाड, ज्याला इंग्लिशमध्ये आपण बोन असं म्हणतो. हाड त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? बोन. पुढे आहे बघा हृदय, ज्याला इंग्लिशमध्ये आपण हार्ट असं म्हणतो. हृदय त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? हार्ट. पुढे आहे बघा मेंदू, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ब्रेन असं म्हणतो. मेंदू त्याला काय म्हटलं जातं? ब्रेन. पुढचा शब्द आहे त्वचा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण स्किन असं म्हणतो. त्वचा त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? स्किन. पुढे आहे बघा मांस, ज्याला इंग्लिशमध्ये आपण मीट किंवा फ्लेश असं म्हणतो. मांस त्याला काय म्हटलं जातं? मीट किंवा फ्लेश. दोन्ही शब्द लक्षात ठेवा. या ठिकाणी लक्षात ठेवा बघा, मीट, मीटसाठी काय? MEET हे मीट म्हणजे भेटणे, एक क्रिया होते. ठीक आहे, दोन्हीमधला फरक लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचा शब्द आहे आत्मा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सोल किंवा स्पिरिट असं म्हणतो. आत्मा इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतो? सोल किंवा स्पिरिट. दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचा शब्द आहे जीवन म्हणजेच लाईफ. जीवन म्हणजेच काय? लाईफ. पुढचा शब्द आहे बघा मरण म्हणजे डेथ. मरण म्हणजेच इंग्लिशमध्ये काय? डेथ. पुढे बघा पुढचा शब्द आहे वारस, ज्याला इंग्लिशमध्ये आपण इयर किंवा सक्सेसर असं म्हणतो. वारस त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? इयर किंवा सक्सेसर. इयरची स्पेलिंग लक्षात ठेवा. ठीक आहे, हवेवाली स्पेलिंग नाही, या ठिकाणी स्पेलिंग वेगळी आहे. पुढे बघा पुढचा शब्द आहे पिढी म्हणजेच जनरेशन. पिढी म्हणजेच काय? जनरेशन. पुढे बघा पुढचा शब्द आहे पूर्वज म्हणजेच अँसेस्टर. पूर्वज म्हणजेच काय? अँसेस्टर. बघा उच्चार लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा शब्द आहे बघा नातू म्हणजेच ग्रँडसन. नातू त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ग्रँडसन. पुढे बघा पुढचा शब्द आहे पणतू म्हणजे इंग्लिशमध्ये ग्रेट ग्रँडसन असं म्हटलं जातं. पणतू म्हणजेच इंग्लिशमध्ये ग्रेट ग्रँडसन असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे बघा मामा, ज्याला इंग्लिशमध्ये मॅटर्नल अंकल असं म्हटलं जातं. मामा काय म्हटलं जातं त्याला? Maternal uncle. पुढचा शब्द आहे मामी, ज्याला इंग्लिशमध्ये मॅटर्नल आंट असं म्हटलं जातं. मामी इंग्लिशमध्ये काय म्हणतो त्याला? Maternal aunt. पुढचा शब्द आहे काका, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पॅटर्नल अंकल असं म्हणतो. काका म्हणजेच काय? Paternal uncle. पुढचा शब्द आहे काकू, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पॅटर्नल अंट असं म्हणतो. काकू त्याला काय म्हटलं जातं? Paternal aunt.
पुढचा शब्द आहे आत्या, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये पॅटर्नल अंट असंच म्हणतो. आत्या काय म्हटलं जातं त्याला? पॅटर्नल अंट. पुढचा शब्द आहे बघा मावशी, ज्याला मॅटर्नल अंट असं म्हणतो. मावशी त्याला काय म्हटलं जातं? मॅटर्नल अंट. बघा आईमुळे ज्यांचं रिलेशन आहे त्याला मॅटर्नल असं म्हटलं जातं आणि वडिलांकडून ज्यांचं रिलेशन आहे त्याला पॅटर्नल असं म्हटलं जातं. ठीक आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचा शब्द आहे शेजारी, म्हणजेच नेबर. शेजारी म्हणजेच काय? नेबर. पुढे आहे बघा वरात, ज्याला वेडिंग प्रोसेशन असं म्हटलं जातं. बघा वरात त्याला काय म्हटलं जातं? वेडिंग प्रोसेशन. पुढचा शब्द आहे मंगळसूत्र, ज्याला इंग्लिशमध्ये वेडिंग नेकलेस असं म्हणतो आपण. मंगळसूत्र त्याला काय म्हटलं जातं? वेडिंग नेकलेस इंग्लिशमध्ये. ठीक आहे. पुढे बघा पुढचा शब्द आहे नवरदेव, ज्याला ग्रूम असं म्हणतो आपण. नवरदेव काय म्हटलं जातं त्याला? ग्रूम. पुढे आहे नवरी, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ब्राईड असं म्हणतो. नवरी त्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? ब्राईड. पुढे बघा पुढचा शब्द आहे लग्न, ज्याला इंग्लिशमध्ये आपण मॅरेज किंवा वेडिंग असं म्हणतो. लग्न काय म्हटलं जातं त्याला? मॅरेज किंवा वेडिंग. पुढे बघा पुढचा शब्द आहे सोहळा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सेलिब्रेशन किंवा इव्हेंट असं म्हणतो. सोहळा ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? सेलिब्रेशन किंवा इव्हेंट. पुढचा शब्द आहे बघा निमंत्रण, ज्याला इंग्लिशमध्ये आपण इन्व्हिटेशन असं म्हणतो. निमंत्रण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? इन्व्हिटेशन. पुढे बघा पुढचा शब्द आहे पत्रिका, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कार्ड किंवा इन्व्हिटेशन कार्ड असं म्हणतो. पत्रिका त्याला काय म्हटलं जातं? कार्ड किंवा इन्व्हिटेशन कार्ड. पुढचा शब्द आहे शुभेच्छा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण विशेष किंवा ग्रीटिंग्स असं म्हणतो. बघा शुभेच्छा ज्याला इंग्लिशमध्ये आपण विशेष किंवा ग्रीटिंग्स असं म्हणतो. पुढचा शब्द आहे बघा आशीर्वाद, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ब्लेसिंग असं म्हणतो. आशीर्वाद त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? ब्लेसिंग. पुढचा शब्द आहे भेट, ज्याला इंग्लिशमध्ये आपण मीटिंग किंवा गिफ्ट असं म्हणतो. भेट त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? मीटिंग किंवा गिफ्ट. पुढे बघा पुढचा शब्द आहे ओळख, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ॲक्वेंटन्स किंवा इंट्रोडक्शन असं म्हणतो. ओळख त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? ॲक्वेंटन्स किंवा इंट्रोडक्शन. पुढचा शब्द आहे चर्चा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डिस्कशन किंवा टॉक असं म्हणतो. बघा चर्चा म्हणजेच काय? डिस्कशन किंवा टॉक. बघा टॉक म्हणजे बोलणे, म्हणजे एक क्रियापद म्हणून पण आपण त्या ठिकाणी वापरणार आहे या ठिकाणी चर्चा. ठीक आहे. पुढे बघा पुढचा शब्द आहे सूचना, म्हणजेच इन्फॉर्मेशन किंवा सजेशन. सूचना म्हणजेच काय? इन्फॉर्मेशन किंवा सजेशन, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे बघा आदेश, म्हणजे ऑर्डर किंवा कमांड.
आदेश म्हणजेच काय? ऑर्डर किंवा कमांड. आहे मागणी म्हणजेच डिमांड किंवा रिक्वेस्ट. मागणी म्हणजेच काय? डिमांड किंवा रिक्वेस्ट. पुढचा शब्द आहे बघा कबुली म्हणजेच कन्फेशन किंवा एक्सेप्टन्स. पुढचा शब्द आहे बघा करार, ज्याला इंग्लिशमध्ये ॲग्रीमेंट किंवा कॉन्ट्रॅक्ट असं म्हणतो. करार इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ॲग्रीमेंट किंवा कॉन्ट्रॅक्ट. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण 450 शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.